श्रीराम. परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 24 ऑक्टोबर 1967. तितिक्षा. जगाचा लालची स्वभाव आधी म्हणती देवदेव. जगाचा स्वभाव अगदी लालची आहे. आपण सारखे द्या द्या म्हणतो, आपण देण्याची गोष्टच काढत नाही. पण हे जाणलं पाहिजे की आपण काही दिलं तरच ईश्वर देतो. आपली मागणी कशासाठी असते? तर सुखासाठी. पण सुख काय आहे हो? सुख सुख म्हणता हे दुःख ठाकोनी आले, भजन सकळ गेले, चित्त दुश्चित्त झाले. तर सुख कुठे आहे हो? दृश्य पण नाशिवंत पदार्थात आहे का? मुळीच नाही. आपण ज्याला सुख समजतो ते वास्तविक दुःखाने भरलेलं असतं. पंचपक्वान्नांचं जरा जास्त सेवन झाल्याबरोबर पोट तडाडतं, जीव कासावीस होतो, तहान लागते आणि पाणी पाणी करत असतो. तेव्हा ज्या ज्या गोष्टी सुख म्हणून आपण समजतो त्या अंती दुःखाला कारणीभूत होतात. मग असं सुख पाहिजे की ज्याचं कधीच अजीर्ण होणार नाही आणि ज्याचा कधीच विकार होणार नाही. अखंड परमसमाधान केव्हा लाभतं? तर ज्यावेळी सर्व दुःख सहन करण्याची शक्ती येते त्यावेळी. हीच तितिक्षा. मिलिटरीतल्या माणसाला आधी किती बरं परिश्रम करावे लागतात, पण पुढे सुख प्राप्त होतं. तद्वतच भगवन नामामध्ये आधी अनंत कष्ट करावे लागतात, पण पुढे शाश्वत सुख लाभतं. सुख कायम असावं हे सर्वांनाच वाटत असतं. त्यामुळे संसारात काही कारणामुळे सुखात व्यत्यय आला तर आपण ताबडतोब उद्गारतो, काय हो आनंदाचा संसार चालला होता, पण परमेश्वराला तो पाहावला नाही. दुःखाचा डोंगर कोसळला, अमक्याच्या संसारात मिठाचा खडा टाकला इत्यादी आरोप आपण त्या परमेश्वरावर लादतो की जो केवळ सुखरूप आहे. कारण आपला स्वभाव लालची पडला ना. तेव्हा परमेश्वराचं म्हणजे सुखरूपाचं स्मरण हेच सुख, आणि हे स्मरण विसरणं म्हणजे दुःख. अखंड सुख म्हणजे परमेश्वर अर्थात आत्मस्वरूप. सांसारिक सुखात वैगुण्य आल्याबरोबर बेजार झाला, चित्ताचं दुश्चित्त झालं, विश्वास बुडाला, परमेश्वरावरचा विश्वास गेला, संतांवरचा विश्वास नाहीसा झाला, इतक्या सगळ्या गोष्टी होतात.
एखादं भयंकर दुःख झाल्याबरोबर घरात मृत्यू झाला म्हणजे कोण कोणाचं समाधान करणार हो? राहणारी होती ती गेली. मग हे दुःख का होतं? तर चैतन्यावर प्रेम नाही म्हणून. आपण जर चैतन्यावर प्रेम केलं, देहावर नव्हे, तर दुःख नाही. अहो असं बघा की या देहाला 5 विषयांनी ग्रासलेलं आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. स्पर्श म्हणजे मृदुत्व, शब्द म्हणजे निंदा, स्तुती वगैरे, रूप म्हणजे देहावरचं प्रेम, रस म्हणजे विषयांची गोडी आणि गंध म्हणजे सुवास. आत अखंड समाधान असताना विषयात सुख आहे असं का वाटतं? तर भ्रमामुळे. याच भ्रमामुळे चैतन्याने आपलं बिऱ्हाड उचललं तरी देह शाश्वत आहे असं समजून कवटाळतोय. वास्तविक देहावर प्रेम नसून चैतन्य चैतन्यावरच प्रेम करत असतो, देहावर प्रेम नाही. भ्रमित मन कळेना, हित ते आकळेना. देहच सत्य आणि तोच सर्व सुखांचं साधन असा भ्रम असतो. कारण का? तर हित आकळेना. आपलं परमकल्याण कशात आहे हे आपल्याला समजत नाही. वास्तविक आपल्या जीवनाचं आपण एक पान उलटलं आणि गत गोष्टींचं सिंहावलोकन केलं तर आपल्याला पुष्कळ शिकण्यासारखं असतं. हे आपण का करत नाही? तर अहंकार. मी कोण, कशासाठी आलो आणि काय करतोय याचा कोणीच विचार करत नाही. आणि सगळेजण आधी म्हणती देव देव म्हणजे मला दे. अहो एक साधी गोष्ट म्हणजे आपण जर नोकरीवर मनुष्य ठेवला आणि त्यांनी कामाला रुजू होण्याच्या अगोदर पगार मागितला तर आपण त्याला तो देऊ का? नाही, कारण पगार नोकरी केल्यानंतर मिळत असतो, म्हणजे तो मेहनताना असतो. आता असं पहा, ज्यावेळी द्रौपदीकडे तुळशीचं पान मागितलं तेव्हा त्याला ठाऊक नव्हतं की काय की थाळी घासून पालथी घातलेली आहे म्हणून. तर तसं नव्हे, आधी आपण परमेश्वराला द्यायला पाहिजे म्हणून भावाचं तुळशीपत्र मागितलं. देव भावाचा भुकेला तोच दुष्काळ जगाला. ते तुळशीपत्र भावाने वाहिलं म्हणून चिकटलेलं दिसलं आणि इकडे दुर्वास ढेकर देऊ लागले. तो गॅस ट्रबल नव्हे हो. बोलावण्यासाठी आलेल्या लोकांना परत पाठवलं. म्हणजे इथे सुद्धा काहीतरी दिल्याशिवाय भगवंत देत नाही. मग तो तुमचा निव्वळ भाव का असेना? भगवंत जे देतो ते न पाहता देतो. उदाहरणार्थ शेत, कणस कशी अगदी दाण्यांनी भरत येत असतात, त्या क्रिया आपल्याला दिसतात का?
तसंच प्रत्येक व्यक्तीचा पगार त्याच्यापुरता माहीत असतो आणि त्यालाच बंद पाकिटात देतात. इतकं असूनही अहंकारामुळे मी स्वतः सर्व सर्व केलं अशी समजूत करून घेतो आणि शेवटी दुःखात पडतो. जगाचा लालची स्वभाव आधी म्हणती देव देव. तात्पर्य हे की आपण काहीतरी भगवंताला आधी द्यायला पाहिजे. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. अरे बाबा, कनवटीला दाम नाही तर नाम तरी घे. भगवत स्वरूपाकार वृत्ती झाल्यामुळे शाश्वत सुखाचा लाभ होतो आणि ते होण्यासाठी नाम दिलं पाहिजे, म्हणजेच नाम घेतलं पाहिजे, कारण नामात सार साठवलेलं असतं. देव काय करतो? तुम्ही कसेही असा, तो नाम घेतल्याबरोबर खुलतो, आनंदित होतो. याविषयी आपण आता श्री तुकाराम महाराजांच्या अभंगावर विचार करू. निजल्याने गाता उभा नारायण, बैसल्या कीर्तन करिता डोले, उभा राहोनिया मुखी नामवते, नाचे हा गोविंद नाना छंदे, मार्गी चालता मुखी नामवाणी, उभा चक्रपाणी मागे पुढे, तुका म्हणे यासी कीर्तनाची गोडी, प्रेमे घाली उडी नामासाठी. भगवंत पाहत असतो की भक्त कधी निसतो, पण हा पहा पठ्ठा असा की सारखं नाम घेत घेत भगवंताला उभं करून ठेवतो की प्रेमे घाली उडी नामासाठी. तेव्हा नाम हे भगवंताला अतिशय प्रिय आणि तेच तर त्याला द्यायचं असतं. अहो, आम्हाला जर साखर भात आवडत नाही आणि नुसती चटणी भाकर आवडते, तर माझं प्रेम संपादन करायचं असल्यास साखर भात घालून काय उपयोग? मग भगवंताला जर भक्ती आवडत असेल तर तीच द्यायला पाहिजे. म्हणजेच नाम हे भावाचं घ्यायचं, भक्ती हाच तरुणोपाय आहे. ये यथामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. जेव्हा प्रेम निर्माण होतं तेव्हा भगवंत आपल्या भक्तीला लालचावतो, तेव्हा तो बोलतो, नाचतो, प्रेमाची क्रीडा करतो. आपल्याला जरी देव दिसला नाही तरी ज्यांनी त्याला पाहिला, त्याच्याशी क्रीडा केली, प्रेमाचा कलह केला, अशा संतांच्या वचनावर विश्वास ठेवायला नको का? हे सर्व करत असताना बाह्यात लोकांकडून निंदा आणि टवाळी सुरू असते. लोकनिंदा चांगलीच सार्थकी लागते, कारण त्यामुळे कषायादी 10 दोष नाहीसे होतात. पण आधी संत वाक्यावर किंवा गुरुवाक्यावर आंधळ्यासारखा विश्वास पाहिजे, कारण विश्वास हा अनुभवाशिवाय डोळस होऊच शकत नाही. ज्याप्रमाणे पहिला धडा हा श्री गिरवण्याचा, त्याप्रमाणेच मास्तरांनी सांगितल्याप्रमाणे कैक दिवस श्रीच गिरवावी लागते.
मुलाने जरी म्हटलं मी ग गिरवतो, तरी मास्तर आधी श्रीच गिरवायला सांगतात आणि त्यांनी सांगितल्यावर ग गिरवायचा असतो. त्याप्रमाणे सद्गुरूंनी नाम सांगितलं तर नाम म्हणजे नामच गिरवायचं असतं. या नामातच रूपही सामावलेलं आहे. नामदुंदुभी सर्वत्र गाजत असते. आधी नाम मग रूप. आता असं पहा की पोराचं बारसं झालं आणि नाव गोपाळ ठेवण्यात आलं. नाव गावभर झालं, पण पोर हिंडलं का गावात? नाव मात्र अमक्याचा गोपाळ असं गावभर झालं. संतांनी देवाचं बारसं केलं. कोणी म्हणे गोपाळ कृष्ण, कोणी म्हणे राम इत्यादी हजार नावं झाली. पण आवडीचं नाव हे अत्यंत सोज्वळ आणि याच नामाचा अखंड निदिध्यास. मुळात ध्वनी सोहम निघाला. आता ओम नुसतं म्हणताच येत नाही. परेपासून निघायला हवं म्हणून कृष्ण, राम इत्यादी नावांनी ओळखला जाऊ लागला. सहस्रनामामध्ये कोणी एक, मूळ नाम एक, व्यक्ती अनंत. पण हा अनंत म्हणजे जीव खोलीच्या बाहेर कधीच पडला नाही आणि तिथेच त्याचा अंत झाला. तात्पर्य काय की संतांनी देवाचं बारसं केलं. नामरूपातली वस्तू हाताला धरून बाजारात आणली. हे सगळं नामामुळे झालं. आता नाम हेच मोती आहे. मोती म्हणजे मुक्तता. पाण्यापासून ढग निर्माण झाले आणि पाऊस पडला, पण आनंदी आनंददायक पाऊस म्हणजे मोत्याचा पाऊस. केव्हा पडतो? तर स्वाती नक्षत्रावर. हा मोत्याचा पाऊस पडतो तेव्हा अंगाला इजा होत नाही की डोक्याला टेंगळं येत नाहीत. स्वाती नक्षत्राच्या पावसाला मोती पिकतो आणि शिंपले आ करून बसतात. चातक पक्षी त्याच स्वाती नक्षत्राच्या पाण्याकरता वर्षभर पाणी पित नाही. स्वाती म्हणजे आर्तता. तेव्हा आपण आपले हृदय शिंपले अत्यंत आर्ततेने उघडून ठेवले तर भगवंताचा प्रेमवर्षाव होऊन त्यात आत्मस्वरूप मोती पिकतो. हा वर्षाव आतल्या आतच व्हायला पाहिजे. स्वातीचं पाणी न दिसणारं, भिजत नाही, गारांसारखा मार लागत नाही, तद्वतच हा आतला वर्षाव. मग हृदयात भगवान गोपाळ, पांडुरंग, दत्त इत्यादी नावांनी हिऱ्याप्रमाणे चकाकत असतात. हिरा हा सत्य किंवा असत्य हे समजण्यासाठी त्याला घणाचे घाव सहन करावे लागतात. जगाचे घाव खाऊन खाऊन संत अखंड हिरे होतात, ते दबू शकत नाहीत. त्यांना पैलू पाडण्याचं काम दुर्जन करत असतात. दोष काढून टाकून संत तेजपुंज बनतात. ज्याप्रमाणे सज्जन हिऱ्याचं चुंबन घेऊन सोन्याच्या अंगठीमध्ये हिऱ्याला बसवतात, त्याचप्रमाणे हृदयाच्या अंगठीत हिरा म्हणजे आत्मस्वरूप म्हणजेच पांडुरंग गोपाळ ठेवतात. या हिऱ्याच्या कुठल्याही बाजूनी पहा. हे सगळं करण्यासाठी आपण आपली पातळी उंच केली पाहिजे. उच्च नाही नीच नाही हा भाव फक्त संतांचा असू शकतो, कारण त्यांनी आत्मस्वरूपाचं दर्शन केलेलं असतं. देहबुद्धीचा हा नीच आणि आत्मबुद्धीचा किंवा देहातीत हा उच्च. देहबुद्धी ती आत्मबुद्धी करावी, पण जगाचा लालची स्वभाव देहभावाला अनुसरून असतो. आधी द्या असं आपण म्हणतो. अहो, मुलांनी टाहो फोडल्याखेरीज त्याला आई स्तनपान करीत नाही, कारण मागणी नाही म्हणून शांत. फिर्याद केल्याबरोबर स्तनपान. पण सध्याच्या काळात आईचा दृष्टांत गौणच आहे. वात्सल्याचं वर्णन करताना आईच्या प्रेमाची उपमा कशालाच देता येत नाही असं म्हणतात. म्हणूनच तर संत असं म्हणतात की माझे आई बाप कोणीच नाहीत, परमेश्वरा तुझ्यासारखा तूच रे बाबा. राम रावणोर युद्धम राम रावणोर युद्धमेवच. सर्व तूच आहेस. आजकाल सर्वच जण अप्पलपोटी झालेत. कोणाची आई नि कोणाचा बाप. सर्व आत्मकामाय भवती. पण संत परोपकार करणारे असतात. श्री तुकाराम महाराज म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा. त्यांची देहबुद्धी मावळलेली असते, त्यांना लोकांचा जिव्हाळा असतो. लोकांचं दुःख पाहून त्यांचं अंतःकरण तळमळू लागतं. म्हणून त्यांचं सांगणं ऐकून आळस सोडून मळ काढून टाकायला हवा. तळातला मळ गेल्यास तळमळ थांबते, मगच जीव सुखी होतो. तेव्हा याला कारण जगी सर्व सुखी असा कोण आहे, तर जो विचारी तोच, विकारी नव्हे. विकारी म्हणजे दुःखी. आजकाल राज्यकर्त्यांपासून कृमी कीटकांपर्यंत सर्वत्र विकारच भरलेला आहे. विचार आहे तिथे ईश्वर आहे आणि विकार आहे तिथे भूत आहे. या भूताचे धिंगाणे बंद करण्याकरता भगवंताचं नाम घ्या, कारण नाम हाच तरुणोपाय आहे. तरुण जाण्याकरता नाम हीच अशी बोट आहे की जी कधीच फुटणार नाही. इतर बोटी फुटतील, कितीही खडक असले, कामादी नक्र असले तरी सुकाणू धरणारा भगवंत असल्या कारणाने नाव सुखरूप पार पडते. तेव्हा ज्याला जे इष्ट वाटेल ते नाव घ्या, पण घ्या आणि कृतार्थ व्हा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.